महाबोधी महाविहार मुक्ती व ईव्हीएम हटावचा नारा देत भारत मुक्ती मोर्चाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. जिल्हाधिकारी कार्यालयावर आज भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने शहरातील मलकापूर रोडवरील महामानवांच्या पुतळ्यांना अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धडक मोर्चा काढण्यात आला. यामध्ये ईव्हीएम हटाव तसेच महाबोधी महाविहार मुक्त करा यासह विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बहुजन मुक्ती मोर्चाच्या वतीने जोरदार निदर्शने करत रॅली काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भारत मुक्ती मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या रॅलीत सहभागी झाले होते. यानंतर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती यांच्या नावे निवेदन देण्यात आले.
आज भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग ओबीसी मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा या संयुक्त विद्यमानाने आज 630 जिल्हाधिकारी कार्यालयावरती राष्ट्रव्यापी विशाल जनआक्रोश मोर्चाचे आयोजन केलेले आहे. तरी या जनआक्रोश रॅलीचे नेतृत्व माननीय वामन मेश्राम साहेब करत आहेत. याच्या जनआक्रोश मोर्चाच्या काही मागण्या आहेत, राष्ट्रीय मागण्या आहेत. आज गेल्या 75 वर्षापासून भारताला स्वातंत्र्य मिळूनही आज संविधानाची अंमलबजावणी होत नाही आणि संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार आज ह्या मूलभूत अधिकाराची अंमलबजावणी होताना दिसत नाही. ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. ईव्हीएम मशीन च्या माध्यमातून मतदान नसून हे बॅलेट पेपरवरती झाले पाहिजे. आणि जे शिक्षणाचे धोरण आहे, 2020 पासून जे धोरण आहे ते रद्द करण्यात यावं. विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती लवकरात लवकर देण्यात यावी आणि वसतिगृहाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या त्वरित दुरुस्त करण्यात याव्या. अशा काही 14 मागण्या आहेत. आणि शेतकऱ्यांचे जे हमी भाव आहे त्यांना भाव मिळाला पाहिजे आणि ह्या महाराष्ट्रामध्ये जो ओला दुष्काळ हा सुद्धा जाहीर झाला पाहिजे. अशा काही राष्ट्रीय मागण्या आहेत त्या या जनआक्रोशमध्ये आम्ही आमचं हे चरणबद्ध आंदोलन आहे. या जनआक्रोशमध्ये ह्या मागण्या जर मंजूर झाल्या नाही तर आम्ही अजूनही तीव्र तीव्र आंदोलन करणार आहे. आज आमच्या मागण्या मंजूर झाल्या पाहिजे अशी आमची विनंती आहे. ह्या मागण्या मंजूर करण्यात याव्या.